तुम्हाला ऐकू येते का? थोडं पुढे या, मग ऐकू येते ना. श्री गुरुभ्यो नमः. आज कावळगाव इथे येणारा 2024 विधानसभेचं निमित्तानं या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व सामान्य जनतेचं मत घेण्याकरिता चाललेल्या ह्या अभियानमध्ये आज कावळगावमध्ये उपस्थित असलेले सर्व कावळगाव गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच व सर्व सभासद, आत्तापर्यंत या कावळगावामध्ये आल्यानंतर सगळेजण आपलं आपलं मत इथं मांडलात. खरं म्हणजे ह्या भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकानेही सुद्धा सर्व काही अधिकार दिलेलेच आहे. त्या अनुषंगानं इलेक्शन कोण करायचं, कधी करायचं, कसं करायचं हे अनेक विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलेलेच आहे. त्या अनुषंगानं आज एक महाराज म्हणून वीरशैव लिंगायत संप्रदायातलं या मठाचा एक मठाधीश म्हणून गणाचार्य मठाच्या गादीवर बसल्यानंतर गेल्या 16 वर्षाचे कालावधीचे नंतर अनेक लोकांचे मत, अनेक वरिष्ठ, अनेक ज्येष्ठ माणसाने मला संपर्क केलेत, मठापर्यंत आलेत, काही लोकांनी चर्चा केलेत आणि सगळ्यांचे मत असं होतं तर महाराज तुम्ही इलेक्शन लढवला पाहिजे. मी सगळ्यांना विचार केलो, बाबा एक महाराज म्हणून इलेक्शनपर्यंत जाणं कितपत योग्य राहील, काय करील, असं अनेक चर्चा केल्यानंतर सर्वांचे एकमत असं ठरलं तर तुम्ही लोकांपर्यंत जा, आपल्याला देगलूर बिलोली तुम्हाला लढवायचं आहे, परंतु त्या भागातल्या लोकांचे मत तुम्हाला घेणं फार गरजेचं आहे. कारण गेल्या दोन इलेक्शनमध्ये 19 असेल किंवा मध्यंतरीचं असेल, या दोन्ही इलेक्शनमध्ये खूप काही नाव आलं, अनेक लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका होतं, महाराज इलेक्शन करणार का, इलेक्शन लढवणार का, महाराजांनी ह्या राजकारणामध्ये येणार का, असे अनेक लोकांचे अनेक प्रश्न होतं. परंतु ह्या सगळं प्रश्न येत असतानाही सुद्धा मी बाहेर पडलेलो नव्हतो.
अनेक लोकांना बसल्या जागी चर्चा होणार, अनेक लोक आपले आपले मत मांडणार. मग ह्या सगळ्या गोष्टीचे विचार करून गेल्या ह्या 2-3 महिन्यामध्ये अनेक लोकांचे जे काही वरिष्ठ आहेत, जे काही ह्या समाजाचं चांगलं व्हावं, या जे काही राष्ट्रीय विचाराचे माणसं आहेत, ह्या देश अबाधित राहावं, ह्या देशात राहणारा संपूर्ण हिंदू समाज व्यवस्थितपणे गुणगोविंदानं राहावा अशी विचार करणारे जे काही ह्या देशातल्या त्या विचारश्रेणीचे लोक आहेत, तशी एक जे काही मोठमोठे लोकांनी चर्चा केलेत. मग त्या सर्व विचार मनामध्ये घेतलं आणि आज कालपासूनच हा मी दौरा सुरुवात केलो. पहिला दौरा कोंडलवाडीमध्ये सुरुवात झाला, तर आज देगलूर तालुकामध्ये पहिला दौरा म्हणजे आपले काळगावपासून सुरुवात झालेली आहे. कारण ह्या कावळगावाचा इतिहास सर्वांना माहिती आहे. जगज्योती महात्मा बसवेश्वरांची पुतळा या देगलूर किंवा या नांदेड जिल्ह्यामध्येच पहिला कुठं असेल तर आपली काळगावमध्येच पुतळा उभा केलेली आहात. मग अशी एक महात्म्यांचं पवित्र स्थळाचे त्या विचारधारेचे लोक या महात्मा बसवेश्वरांची पुतळा बसवले जात, तर इथं राहणारा संपूर्ण समाज आज देवधर्म करणारा समाज आहे. वीरशैव लिंगायत एवढाच नव्हे तर गावातला सर्व समाज देवाला मानणारा समाज आहे. या सर्व ख्याती ऐकल्यानंतर आपला प्रदीप पाटील त्यांनीही 2 दिवसापासून संपर्क केलेत. अनेक सोशल मीडियातून त्यांना कळालं तर महाराजांनी सुद्धा इलेक्शनमध्ये येणार आहेत असं कळाल्यानंतर प्रदीप पाटलांची एवढा आग्रह, तर तुम्ही पहिला आपल्या गावापासून सुरू करा. आम्ही थोडासा शंकात होतो, कधी सुरू करायचं, कुठून सुरू करायचं. मग योगायोगांना पाटलाचे फोन आल्यानंतर मी ठरवलं योग्य तो असेल तर तो कावळगावपासून आम्ही ह्या सर्वांचे मत सुरू करावं म्हणून सुरुवात केलो. इथं आल्यानंतर सर्वांचे मत ऐकलो. अनेक लोकांची वेगळ्या वेगळं मत झालं, कारण ह्या लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहेत, कोणीही कुठलंही मत मांडायला काही अडचणी नाही. परंतु एक मात्र वाटलं की सर्वांचे मत आहे की महाराजांनी इलेक्शन लढवावं असं तुम्ही सगळेजण सांगितलं. मग इलेक्शन लढवावा म्हटले तर ते कुठला पक्ष, ते कुठलं, असे ते अनेक पुढचा प्रश्न आहेत. परंतु जे जे काही पुढचा प्रश्नापर्यंत ते मी जाणारच आहेत, परंतु ते कधी काय त्याला थोडासा वेळ लागेल. आणि शेवटी एक मत म्हणून आम्ही घेत असताना एक मात्र सर्वांना जे काही तुम्ही सर्व मिळून आज सांगितलं महाराजांनी इलेक्शन लढवावं, हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. महाराजांनी इलेक्शन लढव हे मुद्दा फार महत्त्वाचा आहे. मग इथून पुढे आपल्याला नेमकं करायचे काय, कारण ह्या देगलूर बिलोलीसारखं एक सर्व बाबतीमध्ये विकसित असलेला तालुका, पाणी भरपूर आहे, शेती खूप खूप काय नंबर एक चालणारा आहे, ह्या भागातल्या सर्व समाज सुखीना राहणारा आहे. एवढा सुखा समाधान राहणारा तालुकामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये आपण का मागे पडलं, तर त्याचं एकच कारण आहे, तो म्हणजे आपला जे काही ह्या भागातला आमदार म्हणून आपण निवडून देतो, तो आपण काही लोकशाहीचा राजा म्हणतो, तो आपण योग्य निवडले नाही म्हणून आपल्याला थोडाफार मागे जावं लागलं. परंतु आपण काही शासनावर बसलेले मंडळी नाही. आज प्रत्येकाकडे शेत आहे, प्रत्येकाकडे व्यापार आहे, प्रत्येक माणसं तुम्ही स्वतःसाठी खूप सुखसमाधानी आहात. परंतु आपल्याला काय करावं लागलो, शासनाचं योग्य योजना लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी नियोजन लागतो. शासनाने योजना करणार फार सोपं आहे, परंतु लोकांपर्यंत तो नियोजनबद्ध घेऊन जायचं, त्यासाठी आपल्याला योग्य नेतृत्वाचं गरज असतो. मग एक उदाहरण सांगितलं तर काय हरकत नाही, सर्वांना लक्षात आहे. सध्या महायुतीच्या सरकारने लेख म्हणजे लाडकी बहिणीची तुम्ही योजना सगळ्यांना ऐकलो, लाडकी बहीण योजना सुरुवात केलेत आणि जवळपास 1 कोटी 1.5 कोटी महिलापर्यंत पोहोचले ते सांगतात. परंतु आपली तालुकामधलं काय परिस्थिती आहे, आपल्या तालुकाचं परिस्थिती काय आहे, तर कावळगावमधलं आपली माई माऊले देगलूरला जावं लागू लागले, तिथं रांग लावावं लागू लागले, मग तिथं 2 दिवस 3 दिवस थांबले तर त्यांची काय फॉर्म भरायला तयार नाही. मग हेच एक ठिकाणी थोडासा विचार, थोडा सोच बदलायचं, थोडा विचार करायचा, तर इथला गावातला म्हणजे आपल्या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून जे कोणी आपले नेतृत्व करतो तो नेतृत्व करणारे सर्व गावातल्यांची छोटंसं एक बैठक लावलं. ग्रामपंचायती प्रत्येक गावात आहेत, ग्रामपंचायतीला निर्देश देऊन एखादा आपल्याकडे खूप काही मुलं शिकून बसलेले आहेत, सगळ्यांना कम्प्युटर चालवता येतो, फॉर्म भरणं काही अवघड गोष्ट नाही, फॉर्म भरणं ऑनलाईन करणं हे काही अवघड गोष्ट आहे का? फार सोपं आहे. आपला अनेक तरुण आज बेरोजगार आहेत, पण कम्प्युटर शिकून रिकामी बसलेले मुलं आहेत, त्या मुलांना आपण 2 दिवसाची थोडाफार शिबिर घेतलं, त्या मुलांना आम्ही शिकवलं, ग्रामपंचायतीमध्ये एक कम्प्युटर आणून लावलं, तर आपला इथं राहणारा माय माऊल्यांची सोय होते का नाही? सोपं आहे, अवघड काहीच नाही. देणारा खूप मोठ्या पद्धतीने देऊ लागला, नियोजन करणारे ते आपल्या जबाबदारी असतो. म्हणून नेतृत्वाने खेडेगावातला गोरगरिबापर्यंत जे काही योजना घेऊन जायचं असेल तर नेतृत्वाने थोडाफार विचार करून खरं गरजू कोण आहे तिथपर्यंत योजना घेऊन जाण्यासाठी योग्य नियोजन केलं तर ते सर्व काही सोपा होतो. तेच एखादा विचार करून, कारण गेल्या 16 वर्षामध्ये मुखेड गणाचार्य मठावर बसल्यापासून सर्वांनी सर्व काही नियोजन पाहिलं. राष्ट्रसंत अहमदपूर अप्पांची सोबत गेल्या 15 वर्षे अप्पांनी जाण्याचे पहिल्यापासून म्हणजे लॉकडाऊनमध्ये अप्पांनी गेलेत, त्याच्या अगोदरपासून तुम्ही सगळेजण पाहिलोत. अप्पांचे मोठमोठे कार्यक्रम असेल तर मी बेटमोगऱ्याचे महाराज, बेचकुंदेकर महाराज, आम्ही सगळेजण अप्पांच्या सोबत राहायचं. मग राष्ट्रसंतांची शिकवण असं आहे तर खरं गरजूपर्यंत गुरु महाराज असेल तरी काय झालं, आपलं काम आहे, आपण समाजासाठी आहोत. म्हणून जे काही अप्पांनी आपल्या सर्वांनी शिकवण दिले त्याप्रमाणे आपण प्रत्येक गावागावापर्यंत जायचं. सप्ताह असेल, छोटा मोठा कार्यक्रम असेल, प्रत्येक कार्यक्रमाला सर्व शिवाचार्य फिरायचा. आज काळगावमध्ये बेटमोगऱ्याचे महाराज सातत्याने येतात, त्यांना आल्यानंतर काय तुम्ही 10,000 20,000 दक्षिणा देतो का? पण महाराजांनी दक्षिणा बघणार नाही, भावना बघणारे आहेत.
तुमची मन भावना असल्यामुळे महाराज तुमच्यापर्यंत येतात. म्हणजे हेच एखाद्या कार्यामध्ये खरं आज आपल्या गावात इथलं खूप अडचणीत माणसं आहेत, मग त्यांच्याबद्दल काय तर आम्हाला करायची तळमळ आहे, तर आम्ही एखाद्या तहसीलदारला बोललो तर तहसीलदार ऐकेल का आपला? एखादा कलेक्टरला बोलायची वेळ आला, कलेक्टर ऐकेल का? तो म्हणेल महाराज म्हणून नमस्कार करून जाईल, परंतु काम करेल का? परंतु तेच एखादा सत्तेवर बसून फोन लावला तर कलेक्टर तहसीलदार तुमच्या गावापर्यंत आणण्याची ताकद केव्हा येतो? सत्तेवर बसल्यावर येतो. मग हे एखाद्या कामामध्ये थोडं परिवर्तन झालं तर आम्हाला खूप मोठं काम करता येतो. म्हणूनच या देगलूर बिलोलीमध्ये सर्व जे काही राष्ट्रीय विचाराचे लोक आहेत, खरं देश अबाधित राहायला पाहिजे म्हणणारे विचाराचे लोक मला पुढे केले आणि सांगितले महाराज प्रत्येक गावापर्यंत जावा म्हणून. आज काळोगावमध्ये आलोत, अशी बोलण्यासारखं खूप आहेत, परंतु एक मात्र आनंद वाटलं, सर्वानुमते सर्वांची एकमत झाले की महाराज लढवलं पाहिजे. म्हणून आजपासूनच हा काळोगावपासून हा दौरा सुरुवात झाला. तर सातत्याने इथून येणारे 15 दिवस 20 दिवस कुठपर्यंत आचारसंहिता लागतो तेव्हापर्यंत एकही दिवस न थांबता प्रत्येक गावागावापर्यंत मी जाणार आहेत. त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमची सोयरेदारे जे काय आपल्याला करायचं आहे, कारण आपल्याला एकदा नवीन काहीतरी करायचं असेल तर ह्याच्यामध्ये सर्वांनी भाग घेतला पाहिजे. आणि राहिला प्रश्न, पहिले आलेले मुखेडचे आहेत, मी मुखेडचे आहेत, महाराज मुखेडचे गादीवर बसलेत, महाराज सर्वांचे आहेत, हे लक्षात असायला पाहिजे. महाराज मुखेडचे नाही, मुखेडचे गादीवर बसले असेल, महाराज मात्र संपूर्ण, कारण ह्या देगलूर तालुक्यामध्ये सुद्धा शिष्य आहेत, बिलोली तालुक्यामध्ये शिष्य आहेत, म्हणजे मीही सुद्धा ह्या सर्व भागामध्ये राहणार आहे. म्हणून महाराज एका गावाचं नसतात, महाराज संपूर्ण या भागातलं प्रत्येकांचं महाराज होऊ शकतात. म्हणून जे काही माझा उद्देश आहे, फक्त राजकारणामध्ये येणं, फक्त थोडाफार असं करणार नव्हे, तर ह्या 16 वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या भागातला अनेक प्रश्न असा आहे, तर खऱ्या अर्थानं योग्य पद्धतीने नियोजन केलं तर खरं गरजूपर्यंत सर्व काही पोहोचवता येतो. त्याचा थोडाफार अभ्यास केल्यानंतर आज खूप काही सुंदर असं नियोजन झालं. तर फार न बोलता एवढं सांगतो, काळूगाव गावातलं फक्त लिंगायत न म्हणता अनेक लोकांना मनात आहेत आपण लिंगायत एक झाले तर होणार आहे, राजकारण एकाच समाजावर चालणारा नाही. कारण राजकारणामध्ये सध्या काय झालं, जाती जातीमध्ये भांडण लावणारे खूप झालेत, परंतु जातीचं पलीकडे जाऊन आम्हाला काम करावं लागतो. राजकारण 5 वर्षाचा असतो, राष्ट्रकारण आयुष्यभराचा असतो. राजकारणासाठी 5 वर्षाला आम्ही डिवाइड करतो, हे ह्या जातीचं ते त्या जातीचं, परंतु राष्ट्रकारण करत असताना आपले समोर सर्व हिंदू म्हणूनच दिसणारे आहेत. हिंदू म्हटलं 18 पगड जाती सगळे आम्ही हिंदूच आहोत आणि इथं भारत देशात राहणारे सगळे हिंदूच आहोत, आमच्यामध्ये काही भेद नाही. आम्ही सगळे हिंदू म्हणून जगत असताना ह्या देशातलं धार्मिकता, ह्या देशातलं जे काही आपण आध्यात्मिकता म्हणतो याला चांगलं गतीपर्यंत घेऊन जायचं असेल तर खरं नेतृत्व चांगले आणि धार्मिक राहायला पाहिजे. एक काळ होतं आमदार खासदार झाल्यानंतर मंदिरं जाण्यासाठी विचार करत होते, फोटो काढले तरी व्हायरल करत नव्हते. पण आज मात्र असं परिस्थिती आहे, श्रावण महिनाभरामध्ये तुम्ही पाहिलं प्रत्येक लोकप्रतिनिधी मंदिरामध्ये दिसलं, त्यांचं फोटो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला. याचा अर्थ काय झालं, फक्त फोटो नव्हे, अभिषेक नव्हे तर भंडारे ठेवले, अनेक लोकांपर्यंत अन्नदान केले. मग हे परिवर्तन नेमकं काय आहे? तर मूळतः आपला हा देश हे आध्यात्मिकतेचे देश आहे. आपला हा देश म्हणजे सर्वांना घेऊन जाणारा देशामध्ये, ह्या देशामध्ये नेतृत्व मात्र अधर्मी झालं तर आपले योग्य पद्धतीने विकास होणारा नाही. म्हणून नेतृत्व देखील तो धार्मिकच असायला पाहिजे. तो भावनेनं असेल तर धार्मिक काय करतो? देणं शिकवतो. धार्मिकतेमध्ये समर्पणा भाव येतो. अध्यात्मामध्ये घेणं नसतं, अध्यात्मामध्ये देणंच असतं. समर्पणा भाव, सेवा भाव हे जे काही धार्मिक अध्यात्मिकमध्ये येणारे गुण आहे तो एका नेतृत्वाच्या अंगी असेल तर नक्की लोकांचं म्हणेल तसं विकास होण्यासाठी काही वेळ लागणार नाही. म्हणून नक्की येणाऱ्या काळामध्ये सर्वांच्या मतांना आज सर्वांनी एक लक्षात ठेवा, महाराज बाहेर पडले ह्याचा अर्थच आहे की हे शेवट काढल्याशिवाय राहणार नाही. अनेक लोकांच्या मनात आहे, अनेक लोकांच्या मनात आहे महाराज काही दिवस करेल निघून जाईल, कारण आम्हाला वापस जाता येणार नाही. कारण अनेक लोक प्रतिनिधी तुम्हाला वापस कधीही भेटणार नाही, परंतु आम्हाला तुमच्याकडे आल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून उद्या कधीही तुमच्याकडे मी येत असताना मी अभिमान आला पाहिजे की खरंच बाबा मी तुमच्या मनासारखं आलो. जिंकणं हारणं नंतर बाजू झाला, परंतु तुमच्या मनासारखं मी या विधानसभा भागामध्ये फिरलो आणि तुमचे जे काही असेल त्याप्रमाणे तुमच्यासोबत मी राहिलो आणि उद्या तुम्ही माझ्या समोर आला, मी तुमच्या समोर आला तर तुम्हाला खरंच असं वाटलं पाहिजे की हे महाराज आपलेच आहेत. मला वाटलं पाहिजे हे आपलेच आहेत. हे भावसुद्धा कायम आपल्याला टिकून ठेवायचा आहे. म्हणून सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ फार कमी आहे. त्या पद्धतीनं प्रत्येकजण आपला आपल्या परीनं ह्या वर्षाचं जे काही 2024 सालीचे विधानसभा आहेत, आताच आपले एक मामाने सांगितलेत, म्हणजे खऱ्या अर्थानं आपला हा देगलूर बिलोली म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर गाजला पाहिजे. ते करायचं असेल तर एक चांगलं सुवर्ण संधी आहे. म्हणून सर्वांनी येणाऱ्या दिवसामध्ये सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीनं या महाराज म्हणून, तुमचे गुरु म्हणून आणि या धार्मिक क्षेत्रातले एक प्रमुख म्हणून सर्वांनी मला आणि या येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी सहकार्य दिलं पाहिजे अशा प्रसंगामध्ये सांगतो. आणि जास्त न बोलता छोट्याशा या ठिकाणी एकाच रात्रीमध्ये, कारण नियोजन फार गडबड होत होता. काल रात्रीच मी रात्री 9 वाजता प्रदीप पाटलांना म्हणलो, पाटील मी सकाळी येणार आहे, थोडंसं करा, कारण सुरुवात करूच असं म्हटल्यानंतर एकाच रात्रीमध्ये मला वाटतं 2-3 घंट्यामध्ये तेवढ्या संख्येने तुम्ही सगळेजण जमलात. त्याच पद्धतीने येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा सर्वांचे सहकार करावे अशी या प्रसंगी सांगतो आणि माझा वणले विराम देतो. शिवम भयात.